जरांगेंचा लढा हा गरिबांचा नव्हे तर धनदांडग्यांचा, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांची जरांगेवर टीका. पाटलांच्या सभेला दोन दोनशे जेसीबी, हा धनदांडग्यांचा पाठिंबा. ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी कोणतंही बलिदान द्यायला तयार. राज्यात मराठ्यांची संख्या फक्त दहा बारा टक्केच, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांची जरांगेवर टीका. उद्याचं मंत्रिमंडळ हे ओबीसीचं असणार आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात ओबीसीचे उमेदवार उभे करणार. मनोज जरांगे पाटलांचा लढा हा गरिबांचा नव्हे तर धनदांडग्यांचा लढा आहे, अशी टीका ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी केली आहे. ते जालन्यात पत्रकारांशी बोलत होते. जरांगे पाटलांच्या सभेला दोन दोनशे जेसीबी, एक एक कोटी लोक येतात. हा सगळा धनदांडग्यांचा पाठिंबा असल्याशिवाय होत नाही. त्यामुळे त्यामुळे हा गरीब मराठ्यांचा लढा कितपत यशस्वी होईल माहीत नाही. जर पाटलांनी मराठ्यांचा पक्ष काढलाच तर त्यांचं स्वागत करू. कारण सरळ सरळ ओबीसी विरुद्ध मराठे अशी लढत होईल आणि राज्यात मराठ्यांची संख्या केवळ दहा ते बारा टक्केच आहे. त्यामुळे उद्याचं मंत्रिमंडळ हे ओबीसीचं असणार आहे आणि राज्यभरात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर ओबीसी उमेदवार उभे करणार असल्याचं शेंडगे यांनी म्हटलंय.
ते पहा, जरांगेंचा विषय जो आहे तो गरीब मराठ्यांचा लढा आहे असं असं आमची समजूत आहे. आता त्या ठिकाणी आपण बघितलं की दहा दहा लाख गाड्या दहा दहा लाख गाड्या दोन दोनशे जे सी बी हा सगळा विषय जो आहे हे सगळं घेऊन त्यांचे अनेक मोठे मोठे आंदोलनं, पन्नास लाख लोक, एक कोटी लोक, दोन कोटी लोक, इतकी हा सगळा धनदांडग्यांचा हा पाठिंबा असल्याशिवाय हे होणार नाही आहे. आणि म्हणून हा गरीब मराठ्यांचा लढा जो आहे तो आता कितपत यशस्वी होईल मला माहीत नाही आहे. कारण जे काय जरांगेंची मागणी जी आहे, बघा, मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे. आम्ही स्पष्ट या आजच्या पत्रकार आम्ही करतो की मूळ सकल मराठा जो अठ्ठावन्न मोर्चे जे त्याचे मोर्चे निघाले त्यांची जी मागणी जी आहे की आम्हाला कुणाचंही आरक्षण हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरचं वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण हवं आहे, जे एस सी बी सीचं आरक्षण आहे त्याला आम्ही पाठिंबा दिला. तो पाठिंबा आमचा कालही होता, आज उद्या पण आहे. जे दहा टक्के आरक्षण सरकारने दिलेलं आहे त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पण जरांगे जे म्हणतात की आम्हाला ओबीसीतलंच आरक्षण आम्हाला पाहिजे, ओबीसीतलंच घेतल्याशिवाय जर राहणार नाही, ओबीसीतलं जर नाही दिलं तर सरकारला सुट्टी नाही, किंवा ओबीसीतलं नाही दिलं तर आम्ही ह्याला पाडू, आम्ही त्याला पाडू, आम्ही त्याला बघू, ह्याला बघू, हे जे चाललं आहे. आमचा विषय क्लिअर आहे की आमची विनंती सगळ्या समाजाला आहे की हा गरीब समाज पावणे चारशे जमाती आहेत, या गरीब जमातीचं आरक्षण आपण धनदांडगे म्हणजे आपण ह्याच्यावरती दंडुकेशाहीवरती किंवा प्रस्थापित तुम्ही सत्ता तुमच्या हातात असल्यामुळं ते आपण हिसकावून घेऊ नये. आणि जर तो हिसकावून घेण्याचा प्रयत्न झाला तर ओबीसी त्याला प्रति आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही. शेवटी ओबीसीच्या ह्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते आम्हाला वाचवायला लागेल. त्यासाठी कुठलीही बलिदान जे आहे, कुठलंही बलिदान जे आहे ते आम्हाला द्यावं लागलं तर काही हरकत नाही. या ठिकाणी लक्ष्मण गायकवाड भटक्या मुक्ताचे नेते आहेत, आगरी कोळी समाजाचे या ठिकाणी सगळे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे समाज नेते जे आहेत, आम्ही एक दिला तर हा ओबीसीचं आरक्षण जे आहे ते संरक्षण जे आहे ते आम्ही सुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. समजा सत्तेच्या माध्यमातून त्यांनी त्यांनी घेतलंच आरक्षण, पण ही सत्ता उलथवून टाकून पुन्हा ते आरक्षण प्रस्थापित करण्याची ताकद जी आहे ती या ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्यामध्ये आहे.
पहा, जरांगे पाटील जे बोलतायत त्यांनी म्हणजे त्यांचा त्यांना माहीत आहे त्यांचे सल्लागार कोण आहेत. त्यांनी ॲक्च्युली जनगणनेचे आकडे जे आहेत ते त्या ठिकाणी घेतले तर मराठा समाज जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये आठ ते दहा टक्क्याशिवाय किंवा बारा टक्के मॅक्झिमम त्याच्या पुढं नाही. पण ओबीसीची लोकसंख्या जी आहे ती एकोणीसशे एकतीस साली बावन्न टक्के आहे आणि आता बिहारने राज्य जनगणना केली त्यावेळी त्रेसष्ट टक्के आहे. आम्ही आम्ही या ठिकाणी कमीत कमी सिक्स्टी पर्सेंट आहोत. त्यामुळे हे जे लोकशाहीचं गणित आहे, हे मतदानाचं गणित जे आहे ते संख्यावरती असते. एकीकडे साठ टक्के मतदान ओबीसीचं आणि एकीकडे दहा बारा टक्के मराठा समाज मतदान, ही तुलना होऊ शकत नाही ना. जर मराठा समाजाचे उमेदवार असं वन टू वन लागले, मराठा वर्सेस ओबीसी असं जर असं होऊ नये आमची इच्छा आहे. कारण आम्ही या महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र आहे. इतकी वर्षे सगळे गुण्या गोविंदाने सगळे एकत्रपणे नांदलेले आहेत, राहिलेले आहेत. पण हे आता जे आरक्षणाचा विषय जो आला की आमच्या मुलाबाळांचं आरक्षण दिवसाआड लुटलं गेलं, त्यामुळं ओबीसी हा उद्विग्न झालेला आहे आणि एक संतप्त झालेला आहे आणि त्या भावनेतूनच आमचा हा ओबीसी बहुजन पार्टी जो आहे तो पक्ष निर्माण झालेला आहे. आणि उद्या या ठिकाणची सत्ता ज्या सत्तेच्या माध्यमातून आमच्या आरक्षणाचे तीन तेरा केले ती सत्ता उलथून टाकायची आणि त्या ठिकाणी ओबीसी सत्ता आणायची, बहुजनाची सत्ता आणायची आणि जे जे जी आर काढलेले आहेत या ओबीसीच्या आरक्षणाविषयी ते सगळे जी आर जे आहेत ना ते परत पलथून टाकून पुन्हा हे आरक्षण प्रस्थापित करण्यासाठी ही आमची लढाई आहे. ही आमची विस्थापितांची लढाई आहे. ही आमची कुठल्या महासत्तेला आव्हान देण्याची नाही आहे की कुणाला पाडण्याची नाही आहे, कुणाला जिंकून आणण्याची निवडणूक नाही आहे. हे आमच्या मुलाबाळांचा जो आहे, लेकरांचा हा सत्तेतला सहभाग, आमचं आरक्षण, आमच्या नोकऱ्या, आमचं शिक्षण जे आहे त्याचा बंदोबस्त आता आम्हालाच करावा लागेल. म्हणून ही आरक्षणाची लढाई जी आता मतपेटीतून आम्ही सुरू केलेली आहे, एकीकडे रस्त्यावरची लढाई, एकीकडे न्यायालयीन लढाई आणि आता एकीकडे ही राजकीय लढाईसुद्धा जी आहे ती आम्ही सुरू केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये हा लोकसभा जी आहे ते फक्त ट्रेलर आहे. आता खरा पिक्चर तर जो आहे ते विधानसभेत होणार आहे आणि द जरांगेंच्याकडून सुद्धा मराठा समाज उभा उभा करणार असं आम्ही ऐकतोय आणि ते माझी वास्तवात आम्ही त्याचं स्वागत करू, कारण त्या ठिकाणी आमची आमची संख्याबळ जे आहे ते संख्याबळ कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पक्षाला सुद्धा ऐकणार नाही आहे. आता पक्षबिक्ष सगळे आता गौण मुद्दे राहिलेले आहेत. तुम्ही बघितलं राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झालेले आहेत, फॅमिलीत उभी फूट पडलेली आहे, शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे, भाजप जे आहे ते पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठला उमेदवार भाजपचा उमेदवार निवडून येऊ शकतोय असं एकही उदाहरण एकही उमेदवार समोर येत नाही आहे. त्यामुळं जे राहुल गांधी म्हणले की या देशामध्ये भाजप दीडशेच्या वर जाणार नाही आणि वास्तविकता ग्राउंड रिॲलिटी तशीच आहे. त्यामुळे भाजप पराभवाच्या मानसिकतेत गेलेली आहे. मराठा समाजानं बहुतेक त्या उमेदवारावर बहिष्कार घातलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार जे आहेत, हा ओबीसी जो आहे तो एकट्टा जर एक झाला, एकत्रित झाला तर मग मात्र या महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे राजकीय क्रांती होईल. जी क्रांती यू पीमध्ये झाली, जी बिहारमध्ये झाली, दक्षिणेमध्ये झालेली आहे, ती राजकीय क्रांती जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठल्या